नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये जे संपूर्ण देशभरात सदस्य नोंदणी अभियान चालू आहे त्या बैठकीचा आढावा घेण्यासाठी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग या ठिकाणी बोलावली होती आणि या सगळ्या मीटिंगचा आढावा घेतल्यानंतर मालवण तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान हे अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे, परंतु अजून दोन ते तीन दिवस हे अभियानासाठी अजून सदस्य नोंदणी करण्यासाठी शिल्लक आहेत. यामध्ये अजून या दोन तीन दिवसात गतिमानता यावी आणि अधिकाधिक सदस्य नोंदणी व्हावी यासाठी पुन्हा एकदा बैठक घेतली होती. आणि आता आमचे असलेले सगळे प्रमुख कार्यकर्ते, मग शक्ती केंद्रामध्ये सरपंच असतील आणि सगळे प्रमुख कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी सगळे आता गावागावात जातील आणि या दोन दिवसामध्ये अधिक गतीने सदस्य नोंदणी अभियानात भाग घेऊन त्या ठिकाणी सदस्य नोंदणी करतील, त्यासाठी खास बैठक होती. त्याचप्रमाणे आगामी काळात महाराष्ट्र प्रदेशचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचा सुद्धा दौरा, त्यांची तारीख नक्की झाल्यानंतर मालवण तालुक्यामध्ये स्वतंत्रता होईल आणि ज्यावेळी तारीख आम्हाला कळेल त्यावेळी आम्ही तुमच्यासमोर सांगू आणि त्यावेळी उपस्थित राहून ते सन्माननीय चव्हाण साहेब हे मार्गदर्शन करतील कार्यकारी अध्यक्ष म्हणून. आणि अशा सगळ्या विषयासंदर्भात ही मीटिंग होती. हे जरी खरं असलं तरी आता आगामी ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या कधी लागतील या दृष्टीने आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना सुद्धा पार्टीच्या सूचनेप्रमाणे मार्गदर्शन करण्यात आलं किंवा त्यांना तशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या की आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीने गावागावात म्हणजे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल या ठिकाणी जाऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्या निवडणुका भविष्यात कशा जिंकता येतील आणि त्यासाठी काय करावं लागेल या दृष्टीने ते गावात जातील, आपल्या आपल्या वार्डात जातील किंवा विभागात जातील आणि तशा प्रकारच्या आपल्या कामकाजाला सुरुवात करतील. आणि म्हणून तशा प्रकारच्या सूचनासुद्धा त्यांना देण्यात आलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आगामी निवडणुका या स्वतंत्र लढवतील किंवा महायुतीत लढवतील अशा प्रकारच्या कोणत्याही सूचना भारतीय जनता पार्टीकडून आलेल्या नाही. परंतु समजा भारतीय जनता पार्टीकडून भविष्यात जर स्वतंत्र निवडणूक लढाव्या अशा प्रकारच्या सूचना आल्या तर तशा प्रकारची तयारी करता यावी म्हणून सुद्धा कार्यकर्त्यांना खाली तशा प्रकारच्या सूचना दिल्या की आपण तशा पद्धतीने काम करायला पाहिजे. ते भविष्यात जर स्वतंत्र निवडणूक झाली तर सुद्धा आपण ताकदीने लढलं पाहिजे, या दृष्टीने सुद्धा कार्यकर्त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले, त्यांना तशा प्रकारे सूचित करण्यात आलं. मला खात्री आहे की या जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुका होतील, परंतु हा माझा निर्णय आहे, वरिष्ठ त्या संदर्भात निर्णय घेतील. त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांना एक विश्वास देण्यात यावा किंवा माहिती देण्यात यावी यासाठी सुद्धा ही मीटिंग होती की निवडणुका ज्या होतील त्याच्यापूर्वी कार्यकर्त्यांना आपल्याला लोकांच्या सामोरं जावे लागेल. मग त्या ठिकाणी विकासाचा प्रश्न येईल, तर विकासात्मक कामं गावागावामध्ये काय झाली, तर मी निश्चित खात्रीने सांगेन की माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे पालकमंत्री असताना त्यांनी, मी मालवण तालुका जसं म्हणतो की मालवण तालुक्याला एक झुकतं माप दिलं, चांगल्या प्रकारचा निधी दिला. परंतु काही गावं अशी आहेत की ज्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी काही कामं देण्यास असमर्थ ठरलो किंवा काही काम आम्हाला त्या ठिकाणी देता आले नाही, परंतु तोही बॅकलॉग कसा भरून काढता येईल त्या दृष्टीने प्रयत्न होईल. आणि माझी खात्री आहे की माननीय राणेसाहेब हे भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, माननीय पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी ज्या प्रकारे निधी दिला त्यापेक्षा अधिकचा निधी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना देतील अशी मला खात्री आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना पण सांगितलं की माननीय राणेसाहेब आहेत, म्हणजे मोठे साहेब दादा आहेत, खासदार फंड आहे, त्यांचाही खासदार फंड आम्हाला मिळेल. आता महायुतीमध्ये लढल्यामुळे त्यांनाही तो शिंदे गट आहे, आपण क्लिअर सांगतो की त्यांनाही थोड्याफार प्रमाणात मिळेल. त्याचप्रमाणे आमचे आमदार आहेत माननीय निलेश राणे साहेब हे आमदार आहेत, त्यांचाही निधी आम्हाला बऱ्या प्रमाणात आपल्याला मिळेल. अशा प्रकारचं मी कार्यकर्त्यांना आता सांगितलं आहे. आणि जिल्हा नियोजनची काय बैठ जी बैठक होईल त्यांचा आराखडा होईल, त्या आराखड्यातसुद्धा जिल्हा नियोजनच्या बैठकीनंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विकासात्मक निधी जो काय असेल तो गावागावात प्राधान्य दिला जाईल अशा प्रकारच्या काही ज्या महत्त्वाच्या लोकांची ज्या संभ्रमावस्था होती त्या त्यांच्या शंकेचं निरसन केलं आपण, त्या गोष्टी आहेत. आणि आपल्याला सांगतो की गेल्या ज्या सगळ्या निवडणुका झाल्या, म्हणजे आता आपल्या सदस्य नोंदणी अभियान सुरू असताना आता संघटनात्मक निवडणुका सुद्धा आपल्या होतील. मग त्यामध्ये बूथ अध्यक्ष असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, तालुका अध्यक्ष असेल, जिल्हाध्यक्ष असेल आणि नंतर प्रदेशाध्यक्ष, या टप्प्याटप्प्याच्या ह्या ज्या निवडणुका आहेत संघटना, ह्या याचं हे संघटना निवडणूक पर्व म्हणावं लागेल, ते आता आमच्या चालू आहेत. त्याप्रमाणे आता आपले बूथ अध्यक्ष नव्याने नियुक्त केले जातील किंवा आहेत त्यांना कंटिन्यू करून पण नव्याने नियुक्ती केली जाईल. शक्ती केंद्र प्रमुख आहेत ते ठेवू किंवा नव्याने नियुक्ती देऊ, किंवा तालुका अध्यक्ष आहेत ते पण नव्याने निवडले जातील, जिल्हाध्यक्ष जातील आणि प्रदेश. ही भारतीय जनता पार्टीचे कार्य किंवा निवडणूक प्रक्रिया, पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया ही पूर्ण होईल आणि त्यासाठी हे अभियान ताकदीने राबवण्याचा यासाठी आपण ही सभा घेतली. परंतु आपल्याला माहिती असेल की गेल्या ज्या सगळ्या निवडणुका झाल्या, मी तालुका झाल्यानंतर त्या सगळ्या निवडणुकामध्ये आपल्याला यश मिळालं. मी नेहमी म्हणतो की ह्या यशाचे खरे मानकरी हा भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. नेते आहेत, मी नेते नाही तसं म्हणणार नाही, पण जे सगळ्या निवडणुकामध्ये यश असेल, मग ते ग्रामपंचायत असेल, विकास संस्था असेल किंवा लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सगळ्या निवडणुकामध्ये यश मिळाले भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या नियोजनामुळे किंवा भारतीय जनता पार्टी ज्या प्रकारे व्यूहरचना आहे त्या रचनेमुळे आपल्याला सगळ्या निवडणुकात यश मिळालं. आणि आपल्याला माहिती आहे की माझ्या माहितीप्रमाणे की आगामी जिल्हा परिषद निवडणुका होतील, पंचायत समिती निवडणुका होतील, त्यासाठी ताकदीने काम करता यावं यासाठी आमचेही प्रयत्न राहतील. माननीय राणेसाहेब असतील, माननीय चव्हाण साहेब असतील, माननीय पालकमंत्री असतील, हे त्या पद्धतीने ताकदीने प्रयत्न करतील. हे जर